मध्यंतरी GST कमी केल्यामुळं, एक्साईज ड्युटी कमी केल्यामुळं जो सोन्याचा रेट 5 ते 6% कमी झाला होता, तर तो कंटिन्यू राहायला पाहिजे होता. पण त्याच्यानंतर असं वाटलं होतं की अमेरिकन व्याजदर हे कमी होईल, पण हे अमेरिकन व्याजदर कमी न झाल्यामुळं परत हा रेट थोडा थोडा वाढत आहे आणि भविष्यात अजून सोन्याचे रेट वाढण्याचे खूप चान्सेस आहे, कारण का व्याजदर कमी होण्याचे चान्सेस खूप कमी वाटत आहे.
किती वाढू शकतो असा काय अंदाज वगैरे, त्याचं काय प्रेडिक्शन?
अंदाजन सोन्याचा दर 1.5 ते 2 महिन्यात 80,000च्या आसपास जायला पाहिजे. सरकारकडून, महाराष्ट्र सरकारकडून असं एक अपेक्षा आहे की पिंपरी चिंचवडमध्ये त्यांनी एक कन्व्हर्शन सेंटर उभारावं, जेणेकरून पिंपरी चिंचवडमध्ये अजून एक व्यापाराची खूप चांगली चालना मिळेल आणि बाहेरचे उद्योगधंदे पण पिंपरी चिंचवडमध्ये येतील आणि अजून महाराष्ट्रातसुद्धा येतील. सध्या महाराष्ट्र हे खूप चांगला प्रगतशील आहे आणि व्यापारासाठी खूप चांगलं आहे. कन्व्हर्जन सेंटर केल्यामुळं आंतरराष्ट्रीय व्यापारी पिंपरी चिंचवडमध्ये येऊन ते माल दाखवू शकतात आणि पिंपरी चिंचवडमध्ये पण आंतरराष्ट्रीय कुठला माल चालतो, नवीन कसं काय डेव्हलपमेंट आहे, तर त्या हिशोबाने आपण सगळं माल खरेदी करू शकतो आणि स्वस्त दरात माल कुणाकडनं घेऊ शकतो कमीत कमी खर्चामध्ये. तर त्याचा खूप मोठा बेनिफिट महाराष्ट्रामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये खूप चांगला होईल. आता हळूहळू पिंपरी चिंचवडमध्ये ITचे लोक भरपूर आलेले आहेत आणि शहरी भाग हा खूप वाढत असल्यामुळं पिंपरी चिंचवड परिसरातसुद्धा आता डायमंडचं खूप चांगलं काम व्हावं ह्या हिशोबाने आम्ही पण स्वतः एक दिलीप सोनिगरा ज्वेलर्सचं मोहिनी ब्रँड एक डायमंडचं खूप मोठं शोरूम करत आहोत आणि डायमंडचं भविष्यासाठी याचा पण खूप बेनिफिट आहे. डायमंडच्या वेगवेगळ्या क्वालिटी येतात. आता नवीन एक सध्या असं निघालेलं आहे की जे पावडरपासून बनवलेलं असं लॅबग्रोन डायमंड, त्या लॅबग्रोन डायमंडमुळं आणि नॅचरल डायमंडची या दोघांच्या रेटच्या तफावतीमुळं कस्टमर विचार करतो की मी कुठला डायमंड घ्यावं, पण भविष्यात जे नॅचरल डायमंड आहेत ते खूप चांगल्या तरीकेने विकले जातील आणि त्याचा भविष्यात खूप चांगला बेनिफिट पण होईल. माझ्या वडिलांनी 1969मध्ये चिंचवडमध्ये सायंकाळी बिल्डिंग येथे 50 ते 100 स्क्वेअर फूटचं शोरूम केलं होतं. हळूहळू आम्ही नंतर चौघं भावांनी मिळून 1985मध्ये न्यू सोनिगरा ज्वेलर्स या नावाने एक छोटंसं शोरूम चालू केलं. 1985 नंतर हळूहळू आम्ही वाढत गेलो. पिंपरी चिंचवडच्या ग्राहकांचा, इकडचा मावळ परिसरातील ग्राहकांचा आम्हाला खूप चांगला आशीर्वाद मिळाला. त्यानंतर आम्ही 2001मध्ये चिंचवडमध्येच एक 2,500 स्क्वेअर फूटचं आम्ही शोरूम केलं. त्याच्यानंतर हळूहळू आमचं एक हिंजवडीला एक शोरूम झालं. हिंजवडीनंतर आम्ही तळेगाव इथं एक शोरूम केलं. तळेगाव Kamshet, Chakan, Kalewadi आणि आत्ताच आम्ही एक लेटेस्ट मोहिनी ब्रँड, जिथं ब्रायडल वस्तू मिळणार, ब्रायडल डायमंड ज्वेलरीचं एक भव्य शोरूम केलं आणि अजून त्यात त्या मोहिनीचं भव्य स्वरूपात अंदाज दसऱ्याच्या आसपास ओपनिंग करत आहोत चिंचवडमध्येच.